नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात डिस्कवरी टीव्ही न्यूज. डिस्कवरी टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
देशात रामदास आठवले यांच्या रिपब्लिक पार्टी ऑफ इंडिया पक्षाने एकही जागा लढवली नाही, तरी देखील रामदास आठवले यांना मोठी सत्तेत तिसऱ्यांदा मंत्रिपद मिळाल्यामुळे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, चैत्यभूमी, दादर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पाया पडण्यास तसेच आशीर्वाद घेण्यासाठी रामदास आठवले आले होते. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या कार्यकर्त्यांनी जल्लोषात रामदास आठवले यांचे स्वागत करण्यात आले. तसेच त्यांना पुष्पहार घालून त्यांचा सत्कार देखील करण्यात आला. ढोल ताशाच्या गजरात रिपाई कार्यकर्ते नाचून आनंद व्यक्त करताना दिसून आले. याप्रसंगी रिपाई नेते रवी गायकवाड, रतन गवारे, सुजित शेट्टी, प्रदीप गायकवाड, संघर्ष कांबळे, प्रणय गवारे, सुनील पराड, मंगेश कांबळे, रोहित डोळस, सुधाकर खरे, विजय गवारे, प्रशांत गांगुर्डे, विश्वास शिंदे, जयेश आंढागळे, सुनील शिगारे, तात्या चांदणे, वैभव गवारे आणि निखिल गवारे आदी मान्यवर उपस्थित होते. The bureau report, Discovery T V News.
तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.